अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
अग हौसा भर दिवसा तुला मी फिराय नेईन गे. ए गावात आपला नाद अरे कोणच करत नाही. अय पाहुणे, आपण फक्त आपल्या लक्ष. मला काय बाकीचं नादीला फक्त गावात कुणी जरी लागला ना आयुष्यपद मारूनच टाकीन.
अहो आज 10 वर्ष झालं आपल्या लग्नाला, मला लेकरू ना बाळ. इथं बाहेर मला नुसतं तोंड काढू वाटा नाही, लोक मला नावं ठेवतात माहिती आहे का?
अरे बालका.
हा बाबा.
आपण कुठे इकडे चाललोय का?
हा बाबा, कुटीमध्ये चाललोय आपण.
हरिओम ठेटस.
माझ्या गाबड्यान फेबड्या मध्ये पोराला होय ग. मग काय म्हणू ग? माझ्या दारात मग शिव्या देऊ नाही तर
कुशाल शिव्या देते तू? शिव्या देऊ नाही तर काय नीट बोलायची पद्धत आहे का?
काय तुला नीट बोलू नीट बोल.
काय ग? तू नीट बोल काय ग? काय?
माझी किशी धरतीच होय ग?
अगं काय तुझी केस धरू काय करू, हा? हा? अगं काय? अरे काय?
ते आपल्या एरियामध्ये कोणतरी मोठे दोन गुन्हेगार आलेत आणि त्यांना पकडायची जबाबदारी आपल्यावर आहे.
हा हा
अहो चला म्हणते ना पटापटा.
लेका तुला सांगितलं का नाही माझा नाही असल्या विश्वास म्हणून?
अहो तुमचा विश्वास असू द्या नाही तर नसू द्या, चला तुम्ही माझ्या बरोबर.
लेका तू बाय आहे का उदशी नाही, तुला वाईस तरी कळतं का नाही काय?
घ्या त्याला पटापटा.
लेका म्हाताऱ्या तुला चांगलं सांगायला तर तू मला टांगाय नेतोस वैर. हा लेका तुझा आता चांगला कार्यक्रमच लावतो काय.